राष्ट्राच्या 21व्या शतकाकडे वळालेली नारी आज अशी दिसून येते आहे की एक नारी सब पे भारी. हो, सर्व क्षेत्रांमध्ये आज ही नारी आपली नोकरी, घर, मुलं, संसार सांभाळत उत्तुंग गाठत आहे. जेव्हा एक मुलगी आई बनते आणि त्यावेळेस ती आई बनून आपल्या मुलांचे संगोपन करते, ती मुलांना फिनिक्स पक्षाप्रमाणे एक आकाश उंच भरारी घ्यायला शिकवते. क्षितिज मोजतात तिचे मुलं, त्यावेळेस तिला तिचे दिलेले शिक्षण, संस्कृतीची शिदोरी ही कायम ठरत असते. अशा माझ्या तमाम भगिनींना आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त सुप्रभा आनंद सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेतर्फे मी निरंजना tayde संचालिका आपण सर्वांना या दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.